जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाबाबत सर्व शेतकऱ्यांना चाहूल लागलेली आहे. कारण 24 फेब्रुवारी रोजी 19वा हप्ता म्हणजे PM किसान सन्मान निधीचा हा वितरण केला गेलेला. आता 2254 कोटी 96 लाख इतका निधी PM Namo Shetkari Sanman निधीच्या पाचव्या हप्त्याचा वितरण हे ऑक्टोबर महिन्यामध्ये केलं गेलं होतं. तर त्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणुकीच्या पूर्वी 2254 कोटी 96 लाख इतका निधी शासन निर्णय काढून नमो शेतकरी सन्मान निधीच्या पाचव्या हप्त्याचं, त्यासोबतच PM किसान सन्मान निधीच्या 18व्या हप्त्याचं वितरण हे केलं गेलं होतं. PM किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी 6व्या हप्त्याचं वितरण होणे हे गरजेचं होतं, पण ते अद्याप देखील झालं नाही. आता PM किसान सन्मान निधीचा वितरण सोहळा होऊन 15 दिवसाचा कालावधी लोटला. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता देखील वितरित केला गेला आहे. त्यासोबतच आता 12 तारखेला मार्चचा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे. या संदर्भाचं ट्विट महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. पण आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता जसा निरंतर सुरू आहे, त्याचप्रमाणे वर्षाकाठी 4-4 महिन्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता देखील वितरित केला जातो. तर त्यामुळे सरकारनं ज्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित केला, त्याचप्रमाणे PM किसान योजनेच्या सोबतच नमो शेतकरी सन्मान निधीचा 6व्या हप्त्याचं वितरण करणे देखील गरजेचं होतं, पण ते अद्यापपर्यंत झालं नाही. आता उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे, 10 मार्चला अर्थसंकल्प सादर होणार आहे. तर त्या अर्थसंकल्पामध्ये शासन परिपत्रक काढण्यात येईल या संदर्भात माहिती ही दर्शवली जात आहे, पण अद्यापपर्यंत अधिकृत माहिती या संदर्भात आलेली नाही. त्यामुळे 6व्या हप्त्याचं वितरण होताना जेव्हा 5व्या हप्त्याचं वितरण झालं तेव्हा शासन परिपत्रक हे जारी केलं होतं, तर तुम्हाला स्क्रीनवर देखील ते दिसत आहे. 2254 कोटी 96 लाख इतका निधी म्हणजे वितरित केला गेला होता. तर त्यामध्ये आता शेतकरी मित्रांनो, 6व्या हप्त्याचा वितरणाबाबत जेव्हा परिपत्रक काढण्यात येईल, परिपत्रक काढल्यानंतरच, मान्यता घेतल्यानंतर, शासन मान्यता घेतल्यानंतरच शेतकऱ्यांना 6व्या हप्त्याचा वितरणाचा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता तो वाढीव येणार की 2000 येणार की 3000 येणार? आता 3000 रुपये येण्याची शक्यता ही जास्त दर्शवली जातात आहे. तर त्यामुळे आता जसं मुख्यमंत्री यांनी 24 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितले की वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर 15,000 रुपये नियमित देऊ, त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचे 9,000 रुपये आणि PM किसान सन्मान निधीचे 6,000 रुपये असे एकत्रितरित्या 9 आणि 6 12 12 15,000 रुपयाचा हप्ता म्हणजे वर्षाकाठी दोन्ही योजनेचे 15,000 रुपये येणार आहे असल्याबाबतचं मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं. त्यामुळे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता ही दाट दिसून येत आहे. पण आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता हा यायला हवा होता, कारण PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित होऊन आता 15 दिवसाचा कालावधी हा लोटला आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा नियमितरित्या 8 मार्चला म्हणजे महिला दिनाचे औचित्य साधून त्यांच्या खात्यावर हप्त्याचे वितरण करण्यात आले होते, तर त्यानुसार शेतकरी आता कर्जाचा भरणा करायचा शेतकरी अडचणीत आहे. त्यांची अडचण लक्षात घेता याच म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचे वितरण करावे असे समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि सरकारने अर्थसंकल्प जाहीर होताच शासन परिपत्रक काढून त्या पैशाची मागणी मान्यता घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर शेतकऱ्यांना 6000 रुपयाचा जो काही निधी आहे वर्षाकाठी मिळते त्यामध्ये वाढ करून शेतकऱ्यांना त्वरित 3000 रुपयाचा हप्ता 6व्या हप्त्याचं वितरण करण्यात यावे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन शेती संबंधित उपयुक्त व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.